नमस्कार, मी Shubhangi Koparkar माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 10 ऑक्टोबर म्हणजे माझ्या आईची जयंती. नुकताच हा दिवस तिच्या आठवणी जागवून गेला आणि म्हणूनच खास तिच्या स्मृतीला अर्पण केलेल्या दोन कविता मी आज या ठिकाणी सादर करणार आहे. कवितांची आवडच खरं तर आईमुळे लागली. म्हणजे कवितेच्या अंगणात विहरायला आईने शिकवलं असं म्हणायलाही काही हरकत नाही. ती स्वतः खूप छान कविता करायची, खूप छान कविता म्हणायची, वाचायची आणि त्यामुळेच तीच गोडी आम्हालाही लागली. आज जर आई असती तर माझ्या या वृत्तबद्ध कविता करण्याच्या प्रयत्नाबद्दल तिला नक्कीच खूप कौतुक वाटलं असतं. ह्या कविता करत असताना, म्हणजे वृत्तांमध्ये कविता करत असताना मला अशा दोन रचना सुचल्या की जी वृत्त मी तरी आजपर्यंत वाचली नव्हती किंवा माझ्या पाहण्यात आढळली नव्हती, मला कळली नव्हती असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून मला असं वाटलं की ही नवीन प्रकारची वृत्तच एका दृष्टीने तयार झाली आहेत. आणि मग आईची आठवण आली आणि आईला ही वृत्त अर्पण करायची ठरवली आणि म्हणून या दोन वृत्तांना मी आईचीच नावं द्यायचं ठरवलं. पहिलं वृत्त आहे त्याला मी आईचं माहेरचं नाव दिलं आहे नलिनी, आणि दुसरं जे वृत्त आहे त्याला मी आईचं सासरचं नाव दिलं आहे अंजली. मला अजिबात असा दावा करायचा नाही आहे की अशा वृत्तरचना नसतीलच किंवा यापूर्वी केलेल्या नसतील, कदाचित असतील, त्यांना काही वेगळी नावंसुद्धा असतील, पण मला आत्तापर्यंत तरी सापडली नाहीत, म्हणून मी माझ्या आईची नावं त्यांना दिलेली आहेत. हा माझा कुठलाही स्वतःची वृत्त तयार केल्याचा दावा असं पण कुणी समजलं नाही तरी चालणार आहे. आता या दोन कविता मी ऐकवते. पहिलं वृत्त आहे त्याचं नाव मी म्हटलं तसं नलिनी आहे. हे पद्मावर्तनी वृत्त आहे. एकूण मात्रा आहेत त्याच्यात 18, 8 + 8 + 2, एकूण 18 मात्रांचं हे वृत्त आहे. 8 + 8 + 2. एखाद्या पंच्याहत्तरी पूर्ण केलेल्या स्त्रीच्या मनात जी समाधानाची भावना असेल, कृतकृत्यतेची किंवा सगळं आत्तापर्यंतचं आयुष्य छान घालवल्याची भावना असेल, ती भावना मी या कवितेतून व्यक्त केली आहे. बघा. सांज केशरी शिंपण सोनेरी, सांज केशरी शिंपण सोनेरी, स्मृती रेशमी तशाच जरतारी, खडतर वाटा अवघड वळणांच्या, खडतर वाटा अवघड वळणांच्या, हव्या कशाला आठवणी त्यांच्या. परिवाराची प्रीत मिळे ज्यांना, परिवाराची प्रीत मिळे ज्यांना, काय हवे हो सुख आणिक त्यांना. अशीच मीही भाग्यवान ठरले, अशीच मीही भाग्यवान ठरले, देवापाशी मागणे न उरले. जीवन सारे जगले रसरसुनी, जीवन सारे जगले रसरसुनी, क्षण क्षण वेचित गेले मन भरुनी. हाती आता कलश अमृताचा, हाती आता कलश अमृताचा, लोभ असावा असाच सर्वांचा, लोभ असावा असाच सर्वांचा. नलिनी या वृत्तातली ही रचना होती. आता दुसरी कविता सादर करतेय, ज्याचं नाव आहे अंजली. भृंगावर्तनी मात्रावृत्त आहे. एकूण मात्रा आहेत 21. 6 + 6 + 6 + 3 असे खंड आहेत. ऐका, या कवितेमध्ये ना एका वयाच्या विशिष्ट टप्प्यावर येणारी विरक्तीची भावना कशी असेल, त्यावेळेला काय वाटत असेल ते व्यक्त केलंय. जमेल का कधी मला असे जगायला, जमेल का कधी मला असे जगायला, पाण्यातच राहूनिया सुके रहायला. थेंबातून सप्तरंग मोहविती किती, थेंबातून सप्तरंग मोहविती किती, मी शिकले इंद्रधनु दुरून पहायला. धाग्यांची भुरळ पडे किती जरी अशी, धाग्यांची भुरळ पडे किती जरी अशी, वस्त्र नवे घ्यायचे न पुन्हा विणायला. सुरावटी मधुर शब्द नाद सभोवती, सुरावटी मधुर शब्द नाद सभोवती, मौनातच गवसावा सूर नवा मला. कमलपत्र मी व्हावे संसारी आता, कमलपत्र मी व्हावे संसारी आता, नको पाश कोणतेच उरी धरायला, नको पाश कोणतेच उरी धरायला, जमेल का कधी मला असे जगायला, पाण्यातच राहूनिया सुके रहायला. या दोन्ही कविता दोन नव्या वृत्तातल्या, नलिनी आणि अंजली या दोन वृत्तांमधल्या तुम्हा सगळ्यांना कशा वाटल्या जरूर मला कळवा. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.